विशाळगड येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर व काश्मीरमध्ये जवानांवरील हल्ला प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. हल्ल्यातील दोषींवर कडक कारवाई व सीबीआय चौकशीची केली प्रांताधिकाऱ्यांकडे मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड व गजापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ला प्रकरणी आज दिनांक 18 जुलै 2024 रोजी सकाळी 12 वाजता मिरज तालुका शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी विशाळगड व गजापूर येथील घटनेबाबत सीआयडी, सीबीआय किंवा एसआयटी चौकशीची मागणी यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली. लोकसभेला बसलेल्या फटक्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षाकडून सदरची घटना घडवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला सामान्य नागरिक मतदानातून देतील असेही सांगण्यात आले. तर काश्मीरमधील जवानांवरील हल्ल्याचा यावेळी जोरदारपणे निषेध करण्यात आला. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तानाजीदादा सातपुते, संजय काटे, विशाल राजपूत, चंद्रकांत मैगुरे, शकील पिरजादे, शाकेरा जमादार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
जे विशाळगडमध्ये पायथ्याशी जे मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले 800-800 वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि 800 वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण ही आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे किल्ले विशाळगडवरती जो परवाचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे.
कारण तिथल्या सरकारनं, तिथल्या कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढलेला होता तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता, कारण तिथलं अतिक्रमण हे निघणारच होतं. तिथल्या कुठल्या समाजाची लोक आहे हे न पाहता ते सगळं अतिक्रमण निघणार होतं. तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता. परंतु काही खाली जर तिथं जे गाव आहे त्या गावामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, सर्वांची घरं फोडली गेली. जे काही ह्यात गुन्हेगार आहेत, जे काही यात दोषी आहेत, त्यांची सीबीआय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण पुनरावृत्ती 2009ची हे मिरजेमधून चालू झालं, परंतु तिकडं दंगा झाला, इथं दंगा झाला आणि तिकडं जी लोक भोगली, तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या सरकारनं फक्त आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही काम राहिलेलं नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला या जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.